सोलापुरामध्ये आमदार gopichandpadalkar यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण झालं. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी अपहरण करून हत्येचा प्रयत्न केला गेला. शरणू हांडे असं अपहरण झालेल्या gopichandpadalkar समर्थकाचं नाव आहे, तर अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. आरोपी अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदारांना आता अटक करण्यात आली आहे. या धक्कादायक प्रकरणात पोलिसांनी आरोपी अमित सुरवसेसह अन्य सहा आरोपींवर हत्येच्या उद्देशानं अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा नोंद केला आहे. सोलापुरामधील M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांच्या सतर्कतेमुळे जीवही वाचलाय. अपहरण करणारा कार्यकर्ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी संबंधित असल्याची चर्चा आहे, तर अपहरण झालेल्या कार्यकर्त्याची गोपीचंद पडळकरांनी भेट घेतली आहे. सोलापुरात नेमकं काय घडलं ते आपण बघूयात. सोलापुरात gopichandpadalkar यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण झालं. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी अपहरण झालं. शरणू हांडे यांचं अपहरण करत हत्येचा प्रयत्न केला गेला. रोहित पवारांचे समर्थक अमित सुरवसेकडून अपहरण करत हत्येचा प्रयत्न झाला. अमित सुरवसे याने दोन हजार एकवीस साली पडळकरांच्या गाडीवर दगडफेक केली होती. याचा बदला म्हणून शरणू हांडेने अमित सुरवसेला मारहाण केली होती. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शरणू आणि अमित यांनी विषय मिटवला. मात्र अमितने मारहाण आणि अपमानाचा बदला घेण्यासाठी शरणूचे अपहरण केले. अपहरण करण्यासाठी पुण्यातून कार भाड्यानं घेतली. शरणूला सोलापुरातील घराजवळून शस्त्राचा धाक दाखवून अपहरण केलं. हत्येच्या उद्देशाने अमित आणि त्याचे मित्र कर्नाटकच्या दिशेनं निघाले. माहिती मिळताच सोलापूर पोलिसांची चार पथकं शोधासाठी रवाना झाली. रात्री दहाच्या सुमारास कर्नाटकच्या होर्टी गावात अमित सुरवसेला ताब्यात घेतलं गेलं.
माझ्या पायाला कोयत्याने मारहाण करून माझं पाय अधू केले. अगोदर अधू करून मला गाडीत घातले, घा घालून माझे पाय बांधले. ते टोटल ते व्यक्ती सात व्यक्ती. ह्याला एकतर एका ह्याला जाळून टाकायचं, ह्याला फाशी द्यायचं आणि ह्याला डॅम आल हातपाय बांधून आलमट्टी डॅममध्ये टाकू असं चर्चा होती. मग ते तीन व्यक्ती नको म्हणलेले, त्यांनी अं, निंबाळ पोल अं, निंबाळ स्टेशनच्या जवळ अं, तिघजण तिथं उतरले. साडी गाडी सील झाल्यानंतर आम्ही सुरवशे म्हणाला त्या पोरांना, गाडी सील झाली आहे, वरनं कंपनीनं लॉक केली आहे, इथनं तुम्ही कल्टी मारा. तसं म्हणून गाडी लॉक बाजूला ठेवून मग त्यांना पळवलं आणि मला मैदानात घेऊन जायला डिपार्टमेंट आले.
आणि आता अटक प्रक्रिया चालू आहे. ते अपहरणकर्ते आहे, जे अक्युज्ड आहे, त्यांच्या मान्य कोर्टासमोर हजर करून पोलीस कस्टडीला त्यांच्याही व्यवस्थित इंट्रॉगेशन करण्यात येईल. आणि जे टेक्निकल अँगल आहे तेही त्यांचे डिव्हायसेस वगैरे सर्व आम्ही चौकशीला अंडरगो करणार आहे. त्यामुळे आम्हाला टेक्निकल डिटेल्सही समोर येईल. आता इनिशियल स्टेजला जे काही ॲलिगेशन्स आहे आणि काउंटर ॲलिगेशन्स आहे ते आम्ही दखल घेतलेले आहे. त्याबद्दल तपासादरम्यान आम्ही आणखी खोलीत जाणार आहे.
दरम्यान अपहरण करणारा रोहित पवारांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप गोपीचंद पडळकरांनी केला, तर मला अडकवण्याचा डाव असल्याचं रोहित पवार म्हणाले.
तर हा सुरवसे नावाचा, ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे, या पोरानं माझ्या गाडीवरती दगड टाकला. तेव्हा आमचं सरकार नव्हतं. पोलिसांना आम्ही तेव्हा विनंती करत होतो की बाबा तुम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करा, कारण दगड जो होता आणि तो डायरेक्ट मी ज्या सीटवरती बसतोय तिथं टाकला होता. आता हे महाराष्ट्रामध्ये गळा काढतायत की आमदारांच्या बाबतीमध्ये काही भूमिका घ्या. अरे मी पण होतो ना विधान परिषदेचा सदस्य, आणि माझ्या गाडीवरती भला मोठा दगड टाकला तर याचं तीनशे सातचं कलम दाखल होणं आवश्यक होतं. बरं, हे एका दोघांचं काम नाही. जेव्हा माझ्यावरती दगड टाकला गाडीवरती तेव्हा पाठीमागून एक पोरगा दाखवत होता, त्या पोराचं पण नाव यात निष्पन्न केलं नाही.
हळनवर असा कार्यकर्ता त्या अ, शरणू हांडे याच्या कानामध्ये काय बोलतो याचा फोटो, याचा पूर्णपणे व्हिडिओ आहे. तो कानात जे काय बोललात त्याच्यानंतर अचानक लगेचच या हांडेली माझं नाव तिथं घेतलं. आता हा जो व्यक्ती आहे, जो माऊली हवळनर आहे, हा भाजपचा एक कार्यकर्ता आहे. मग याच्या मागे मुद्दामून मला फ्रेम करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या आणि आमदाराच्या माध्यमातून केला जातो का, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.